भाकरी, लेखक मंगेश उदगीरकर. काही विषय असे आहेत की मी त्याच्यावर कितीही आणि कितीही वेळा लिहू शकतो. त्यातलाच हा विषय भाकरी. मला कोणी विचारलं की तुमचा सर्वात आवडता पदार्थ कोणता, तर त्या पदार्थांच्या यादीत भाकरी ही अग्रक्रमावर असेल. महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर ज्वारी हे आपलं मुख्य अन्न, पण याच ज्वारीपासून बनलेली भाकरी ही कायम उपेक्षितच राहिली, ही माझी खंत आहे. सणासुदीला कधी भाकरी खाल्ल्याचं आठवतं का? उलट आजच्या दिवशी भाकरी काय अवदसा आठवली असा उद्धार केला जातो. आज भाकरी आठवण्याचं कारण असं झालं की परवा आमच्या मेहुणीबाईंनी, विजूताईंनी एक छोटीशी पुरचुंडी माझ्यासाठी आणली होती. ते होतं लाह्याचं पीठ. माझ्या मर्मबंधातली ठेव होती ती. दुपारच्या वामकुक्षीनंतर मला काहीतरी खावंसं वाटतं, ती माझी सोय झाली होती. त्या दिवशी एका छोट्या भांड्यात ते पीठ दुधात कालवून किंचित साखर टाकून मी पहिला घास तोंडात घेतला आणि ब्रह्मानंदी टाळी लागली. लाह्याचं पीठ ज्वारीचंच होतं हे सांगणे न लगे. ज्वारीचा महिमा म्या पामरानं काय वर्णावा. लहानपणी दळण आणण्याची जबाबदारी माझ्यावरच असायची. मी उत्साहानं जर्मनच्या डब्यात ज्वारी आणि एक काटूक घेऊन जायचो. गिरणीत ज्वारी ओतली की डब्यात भुरभुर पडणाऱ्या गरम पिठाचा गंध पोटातला वन्नी चेतवून जायचा. हातातल्या काटकीनं जिथून पीठ पडायचं तिथं खुडखुड खुडखुड करायचो, थापडा मारायचो, जेणेकरून एक कणही कमी यायला नको. हात पोळत असलेला तो डबा घरी आणायचो तेव्हा मी नखशिखांत पांढरा धोट झालेला असायचो. आल्याबरोबर अक्का भाकरी कर की असा घोषा आईला लावायचो. मेल्या अगोदर हातपाय तरी धुकी असा उद्धार करत आई परातीत पीठ मळायला घ्यायची. मी ताट घेऊन समोरच बसायचो. आई धपधप धपधप भाकरी थापायची आणि तापलेल्या काळ्या तव्यावर आकाशातून चंद्र खाली यावा तशी पांढरी शुभ्र भाकरी हळूवार पसरायची आणि भांड्यातल्या पाण्याचा हात तिच्यावर फिरवायची. त्यावेळी चुर्र आवाजापाठोपाठ खरपूस वासाचा लोट नाकावाटे सगळ्या रंध्रात झिरपायचा.
भुकेचा कडेलोट झालेला असायचा. भाकरी उलटली की ती टम्म फुगायची. थोडी उलटपालट करून झाल्यावर ती चुलीच्या तोंडाला लावली जायची आणि दुसरी भाकरी तव्यावर पडायची. एव्हाना भाजलेली भाकरी माझ्या पानात पडायची. मी तिचा पापडा अलगद उघडायचो. आई त्यात साजूक तुपाची धार सोडायची. चुलीच्या लहान तोंडावर वरण रटरटत असायचं. त्या डाळिंब्या पानात पडायच्या. त्या डाळिंब्यांवर मीठ, तिखट आणि तेल टाकलं जायचं. मी ते मिसळून घ्यायचो. जोडीला नुकत्याच काढलेल्या निरशा दुधाची वाटी असायची आणि वदनी पहिला कवळ घेताना मला श्रीहरीचाही विसर पडायचा. इतकं ते प्रकरण चविष्ट असायचं. इतकी आवडणारी भाकरी आपल्यालाही करता यायला हवी हा ध्यास मला लागणं साहजिकच होतं. आणि मी तसा नव्हे तसे अनेक प्रयत्न केले. त्याचीही एक सुखांत कहाणी आहे. थोडक्यात हे भाकरी प्रकरण थोडं लांबणार असं दिसतंय. अल्पविराम. भाकरी. लेखन मंगेश उदगीरकर. Mobile number nine seven six four six four two one seven one. अभिवाचन दत्ता सरदेशमुख.